भक्तगण पाया पडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येत आहेत. सुंदर वातावरण आहे. निसर्ग राजा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. छोटा व्हिडिओ आहे, आपल्याला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. काल पालखी आली होती. भगवा ध्वज अतिशय सुंदर. मामा, बाळूमामाची पालखी आता घुणकीत दाखल झालेली आहे. ही कुठून दाखल होत्या, सुरुवात कुठून होत्या?
सुरुवात ही सगळी आदमापूरपासून सगळ्या बघ निघालेल्या असते ती.
हा हा हा.
आणि ह्याच्याबद्दल ट्रेस्ट आहे आदमापूरला.
बर.
आता 19 बगे झालेले आहेत.
बर.
4-4 हजाराचे.
हा हा, मग 4000चे असे 19 आहेत.
19 आहेत.
19 विभाग पाडलेत ते.
विभाग पाडलेत.
बर.
एका ठिकाणी घेऊन जाता येत नाही.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी लोक येतात, भक्तगण.
भक्तगण येतात.
हा हा, मग ती आता बाळूमामाचे मेंढरे जे आहेत ते भक्तगणच सांभाळतात का?
हा, भक्तगण सांभाळत काही ठराविक लोक वर्षाच्या बोलीवर ठराविक लोक ठेवलेली असतील थोडी.
बर.
त्याच्या मागे ही भक्तगण येतात, 4-5 4-5 भक्तगण त्याच्या मागे मेंढ्याला राखू लागायला लावून द्यायचे.
हा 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 हा.
असं आहे.
असं आहे. मग हे असं वर्षभर चालू असतं का?
ही बाळूमामा असल्यापासून चालू आहे.
चालू आहे तेव्हापासून आज काय ते पालखी जात्या आणि हे सगळं असं होतंय.
तेव्हापासून आहे. 1892 पासून चालूच आहे. मामा होते त्यावेळेला सुद्धा काय मामाला मेंढ्या राखू लागायला लोक होती.
म्हणजे सुरुवात 1892 साली झाली.
हा, म्हणजे बा त्यावेळेपासून, त्याच्या आधीपासून मामा संघ बी काही लोक मेंढ्या राखायला होतेच.
होतेत काय?
होतेच.
हा, म्हणजे असं चालूच आहे चक्र 1892 पासून.
चक्र 1892 पासून ही मामा नंतरही चालू झाले.
हा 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 हा. म्हणजे असं प्रत्येक गावात जायचं, हे करायचं, जेवण वगैरे ते सगळे तिथले भक्तगण वगैरे, प्रसाद वगैरे असतो का?
हा, भक्तगण करतात.
आता प्रसाद असतो ना?
हा, प्रसाद म्हणजे जेवणाची 2 टायमाची मेंढक्यांची त्या लवाजाम्याची सगळ्याची सोय केली जाते.
हा हा हा.
पुन्हा त्यांना पिल्ली नेऊ लागायला, करू लागायला वाहनं लोक लावून देतात.
हा हा हा.
काही माई माऊल्या दुपारसाठी मेंढके मेंढ्या राखतात, रानात जातात.
हा हा हा.
त्यांना भाकरी बांधून आणतात, पाच सहा पाच सहा भाकरी कालवण सुकी आणून देतात.
हा हा.
त्याची सेवा करतात, म्हणून त्यांच्या पोटाची सोय करण्यासाठी लोक आम्हाला सहकार्य करतात.
हा हा. बर, मग आता तुमचं गाव कोणतं?
आमचं किर्लोस्करवाडीजवळ बुर्ली.
बोरली. मग तुम्ही आता किती दिवस झालं हे 15 दिवस झाले हे सेवा करताय बाळूमामा, असे भक्तगण येतात.
मी आता 15 दिवस झाले इथं. सेवा करतोय. हा, भक्त आता आम्ही 1.25 महिने सेवा करणार आहे.
मग तुम्हाला सेवा करणार. मग तुम्ही तुम्ही एकटे झालाय का आणि कोण तुमच्या सोबत?
मग घरचं कोणी नाही, मी एकटाच आलेलो आहे घरात.
हा हा हा. मग असं कधी म्हणजे ह्या वर्षी झालं का ह्याच्या अगोदरपासून येत आहे?
ह्या वर्षीच आलेलो आहे.
हा हा. म्हणजे तुम्हाला काय इच्छा झाली की बाळूमामाच्या बाबा सेवा करायला जावावं म्हणून?
नाही, सेवा करायला जावं म्हणजे बाळूमामाला आम्ही असंच बोललो, हातपाय दुखायला गेलं, पायाचं ऑपरेशन झालं.
हा हा हा.
म्हणलं देवा तुझी मामा तुझी मेंढर राखतो, लवकर घडलं नाही.
हा हा.
मग अशामुळं अनेक काहीतरी प्रसंग जाणवायला लागले. मग सरळ आलो, घरातल्यांना सांगितलं मी मेंढ्या राखायला जातो आणि काय अडचणी येतात, मामाची सेवा करायची म्हणजे बी लवकर लगेच घडत नाही, मिळत भाग्य लागतं आणि काही अडचणी फार निर्माण होतात.
हा हा हा. मिळत नाही, त्याला बी भाग्य लागतं. हा हा हा.
घरच्या अडचणी, बाहेरच्या अडचणी, अनेक अडचणी येऊ शकत नाही.
त्यातनं आपण येऊ शकत नाही, पण ते यायला मिळाला तर हे भाग्य आहे तुमचं आणि सेवा करायला मिळाली भाग्य आहे तुमचं.
भाग्य आहे, भाग्य आहे आमचं.
अतिशय सुंदर मस्त झाले, आला ते तुम्ही छान झाले. आणि तुम्हाला जे काही बाळूमामा तुमचं शरीर चांगलं ठेवू आणि तुमच्या हातून बाळूमामाचं ही जी काय सेवा आहे ही अवरीत चालू राहू आणि तुमच्यासारखी सेवा करण्याची संधी इतरांनी बाळूमामाकडून मिळावी, बाळूमामांना तसे आशीर्वाद द्यावे, तुम्हालाही चांगले आशीर्वाद द्यावे ही विनंती. नमस्कार मामा.
नमस्कार.
नमस्कार. सोबत भैरवनाथ मंदिर घुणकी. भैरवनाथ मंदिर घुणकी पुराण मंदिर आहे. आतून हेमाडपंथी दगडी आहे. श्री सद्गुरू बाळूमामा क्षेत्र आदमापूर बाळूमामा प्रसन्न. अतिशय सुंदर असा रथ सजवलेला आहे. बाळूमामांची अतिशय सुंदर मूर्ती.
अतिशय सुंदर वातावरण, स्वच्छ हवा. बाळूमामाची पालखी घुणकीमध्ये दाखल. भाविक संध्याकाळी सकाळी भरपूर दर्शन घेऊन गेलेले आहेत. घुणकीचं भाग्य आहे, सलग 2 वर्षे पालखी घुणकीमध्ये येत आहे. घेतलं का व्यवस्थित? मंगोबा मंदिर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.